दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. छत्रपती शिवाजीनगर परिसरातील फाशीच्या डोंगराजवळ अरविंद पांडे नामक व्यक्तीचा मृतदेह गोवर्धन शिवार येथे सापडून आल्याची माहिती समोर आली आहे. प्राथमिक तपासातून हा खून असल्याचा अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात येतोय. मिळालेल्या माहितीनुसार अरविंद पांडे हे काल रात्रीपासून बेपत्ता होते. ते सातपूरमधील स्वारबाबा नगर परिसरातील रहिवासी असून शिवाजीनगर येथे आत्याच्या घरी गेल्याचे कळते. आज सकाळी फाशीच्या डोंगर परिसरात त्यांचा मृतदेह आढळून आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत अधिक माहिती मित्रपरिवार आणि नातेवाईकांनी दक्ष न्यूजशी बोलताना दिली आहे.
नाम दुर्गेश अनिल पांडे है.
हाँ.
हम भगत सिंह चौक के रहने वाले हैं.
हाँ.
आज के दिन मेरे चाचा का मर्डर हो गया. वो शिवाजी नगर में थे, उनकी लाश हमें मिली. प्रशासन ने हमें फ़ोन करके इन्फॉर्म किया, उस जगह पे बुलाया, उन्होंने हमको दिखाई बॉडी और प्रशासन पे हमें पूरा भरोसा है कि वो खूनी का पता ज़रूर लगाएंगे, जिसने भी किया होगा वो जल्द से जल्द पकड़ा जाएगा.
क्या नाम है उनका?
उनका नाम अरविंद पांडे है और वो 38 साल उनका ये उम्र था और कल रात से लापता थे वो.
कहाँ पे हुआ ये हादसा?
ये हादसा शिवाजी नगर के पीछे हुआ, फांसी डोंगर के पास.
फाशीच्या डोंगराजवळ. अच्छा, मग तुमची काय मागणी आहे प्रशासनाकडे?
प्रशासन से मेरी यही मांग है कि जिसने भी ये किया है जल्द से जल्द पकड़ा जाए.
आज दुपारी माझा मित्र पप्पू पांडेच्या पुतण्याचा फोन आला की माझ्या काकाचा मर्डर झाला आहे आणि आमचा तो चांगला जिगरी मित्र होता. कमसे कम 15-20 वर्षाची ओळख होती आमची आणि अत्यंत होते त्याला पिण्या खाण्याचे व्यसन, पण कोणासंग झगडे भानगडी करणार नव्हता. आमची हीच विनंती का आरोपीला लवकरात लवकर पकडून त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे, एवढीच आमची विनंती प्रशासनाकडे.
या घटनेच्या ठिकाणी पोलिसांनी पंचनामा सुरू केला असून संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू आहे. दक्ष न्यूज, Nashik.